सालाबादप्रमाणे राहाता शहरात श्री नवनाथ मायंबा वीरभद्र महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तसेच या यात्रेत महिला व पुरुष गळी लागणे नवस संकल्प पूर्ण करतात. तसेच या यात्रेस गळवंती रथाची मिरवणूक, शोभेचे दारुकाम, ग्रामीण कलामंच कार्यक्रम, डफाचा खेळ हे संपन्न झाले. नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वीरभद्र महाराजांचे दर्शन घेतले व प्रसाद घेतला. यावेळी वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त तसेच राहाता शहरातील सर्व मान्यवर, भाविक भक्त यावेळी उपस्थित होते.
यात्रेच्या निमित्तानं आणि त्याचबरोबर हनुमान जन्मोत्सव, ही नवनाथ मायंबा देवाची यात्रा या आपल्या वीरभद्र महाराजांच्या यात्रेसकट या ठिकाणी पूर्ण होते. या निमित्तानं उपस्थित सर्व आलेले श्रद्धाळू भाविक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अण्णासाहेब मस्के पाटील, या वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव पाटील इधाने, सर्व विश्वस्त आणि जमलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, या वर्षी मोठ्या उत्साहानं आपल्या वीरभद्र महाराजांची यात्रा संपन्न होते. कालही नवनाथ मायंबा महाराजांच्या यात्रेला दिमागदार सुरुवात झाली. मोठा उत्साह त्यावेळी लोकांमध्ये पाहायला मिळाला. या निमित्तानं सर्व भाविक भक्तांचे, सर्व श्रद्धाळूंचे मनापासून स्वागत करतो.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आपण आता कामाला सुरुवात केलेली आहे. काही काम आता पूर्ण झालंय सभा मंडपाचं आतून, अद्यापही थोडं काम बाकी आहे, ते आपण या पुढच्या 6 महिन्यात संपूर्ण पूर्ण करू. केवळ आपल्याच भागातील नव्हे तर साईबाबांच्या दर्शनाला जाणारा जो आमचा साई भक्त आहे तो सुद्धा आमच्या वीरभद्र महाराजांचा आशीर्वाद घ्यायला थांबेल. आणि आज त्या महाराजांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं राज्याचा जलसंपदा मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्यामुळेच आपला भाग दुष्काळमुक्त करायचा, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण करायचं, अतिरिक्त पाणी गोदावरीमध्ये आणायचं आणि ती शक्ती मला परमेश्वराने द्यावी हा आशीर्वाद आज मी वीरभद्र महाराजांकडे मागितलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना वीरभद्र महाराजांनी सुख संपन्नता, सुख शांती, समाधान, संपन्नता, उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्यासाठी महाराजांकडे मी केलेली आहे. पुन्हा एकदा या यात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी मला विश्वस्त मंडळाने या ठिकाणी दिली. मी त्यांचा आणि आपल्या सगळ्या तमाम ग्रामस्थांचा मनापासून आभारी आहे. आपल्याला सर्वांना कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. बोला वीरभद्र महाराज.
या ठिकाणी वीरभद्र ट्रस्टच्या वतीनं सन्मान्य कार्यकर्त्यांच्या वतीनं दोन्ही मंत्र्यांना विनंती आहे, या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली आहे.
पाडव्याला या ठिकाणी, गुढीपाडव्याला या ठिकाणी म्हसोबा महाराजांना नारळ फोडून वर्गणी मागण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि तिथून पुढं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे असतं. आता या ठिकाणी काल नवनाथ महाराजांची यात्रा झाली, आज वीरभद्र महाराजांची यात्रा आहे. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि परवा मंगळवारी 15 तारखेला बैलगाडा शर्यती आहे. 16 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे लावण्याचा आणि 19 तारखेला हरिभक्तपरायण गोविंद महाराज गोरे आळंदीकर यांचं जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाने होऊन या यात्रा उत्सवाची सांगता होते.
गळवंतीचं काय मत?
त्या अनेक वर्षापासूनचा या देवाचा ज्याला आपण म्हणू लोकांना प्रचिती येते चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि कोणाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यानंतरच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज या ठिकाणी गडी लागतात. वर्गणीचं जर आपण म्हणण्याला गेलं, प्रत्येक जण प्रत्येकाच्या जशी ऐपत आहे तसं या ठिकाणी देणगी देतो आणि जर विसरला तर दुसऱ्या दिवशी देऊन आज 8 दिवस या ठिकाणी देणगीचं देण्याचं काम या ठिकाणी चालणार आहे आणि कोणी देणगी द्यायचं राहत नाही असं मला तरी वाटतं.
गळवंतीला किती लोक आहेत, कसं नियोजन केलं गळवंती?
आतापर्यंत गळवंतीला 1300 1350 नंबर आहेत महिलांचे आणि पुरुष साधारण 200-300 होतील.
1700 पर्यंत.
या ठिकाणी.
R Shirdi news, Rahata.